आम्ही महायुती करण्याचा प्रयत्न करतो. जास्तीत जास्त ठिकाणी भाजप आणि शिवसेनेची युती होईल, काही ठिकाणी भाजप शिवसेना राष्ट्रवादी युती होईल, एखाद दोन ठिकाणी भाजपा राष्ट्रवादी युती देखील होताना आपल्याला पाहायला मिळेल. आता तुम्ही पुण्यामध्ये मला विचारालच म्हणून सांगतो, पुण्यामध्ये मात्र अजितदादांची आमची चर्चा झालेली आहे. आम्ही दोघेही इथले मोठे पक्ष आहोत. भाजपने 5 वर्ष चांगल्या पद्धतीनं पुण्याचा विकास केलेला आहे, त्यामुळे कदाचित पुण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी अमोरासमोर लढताना त्या ठिकाणी पाहायला मिळतील. पण असं असलं तरीही मैत्रीपूर्ण लढत असेल, याच्यामध्ये कुठेही कटुता नसेल.
सर, नागपूर महापालिका आणि इतर दुसरी महापालिका आरक्षणाचा जो मुद्दा आहे त्यावरून देखील निवडणूक आयोगानं भाष्य केले की सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार आरक्षणाचा मुद्दा का?
करेक्ट आहे. नागपूर महानगरपालिका आणि चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये आरक्षण हे 50% वर गेलेलं आहे. पण माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की यांच्या निवडणुका घ्या, फक्त जो निकाल आहे तो आमच्या अंतिम निर्णयाच्या अधीन राहील. आम्ही अंतिम निर्णयात जो काही निर्णय घेऊ तो या दोन महानगरपालिकांना लागू असेल.
पुण्यात शिवसेना एकत्र असेल का सोबत?
शिवसेना शक्यतोवर सगळीकडे आमच्या सोबत असेल.
सर, मतदार याद्यांमधला घोळ जो आहे तो महाविकास आघाडीनं वेगवेगळ्या पत्रकार परिषदा घेऊन मांडला. आज सुद्धा आदित्य ठाकरे असं म्हटले की मतदार याद्यांमधला घोळ नक्की कोण सोडवणार, याद्यातला घोळ सोडवा आणि मग त्यानंतर निवडणुका घ्या. मात्र आज तर निवडणूक आहे.
असं आहे की याद्यांमध्ये अनेक ठिकाणी घोळ आहे हे आम्ही देखील दाखवलेलं आहे, पण त्याकरता निवडणुकाच घ्यायच्या नाहीत असं करता येणार नाही. गेले 20-25 वर्ष जे निवडणुका लढवत आहेत त्यांना माहिती आहे कमी अधिक प्रमाणात आपल्या याद्यांमध्ये घोळ असतोच. आता जेव्हा SIR सुरू झालाय त्यानंतर कदाचित याद्यांमधला घोळ कमी होईल. पुढच्या काळात तर माझं मत असं आहे की इलेक्शन कमिशनने आपल्या याद्या ब्लॉकचेनमध्ये टाकाव्यात. त्या ब्लॉकचेन पद्धतीने जर तयार झाल्या तर त्यातला घोळ हा नेहमी करता संपवता येईल. पण त्याकरता माननीय सर्वोच्च न्यायालयाचे आदेश मिळाल्यानंतरही काही ना काही कारण काढून निवडणुका पुढे करा, निवडणुका पुढे करा हे योग्य नाही आहे. या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निवडून आलेले प्रतिनिधी असले पाहिजेत, त्यांच्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्था असली पाहिजे आणि म्हणून आमची मागणी आहे की या निवडणुका वेळेवरच व्हाव्या.
सर, महापालिकेत ठाकरे देखील एकत्र येण्याची शक्यता आहे.
सर, इतर पक्षातले 20 ते 25 माजी नगरसेवक तुमच्याकडे येण्यासाठी इच्छुक आहेत असं म्हटलं जातं.
दोन्ही ठाकरे एकत्र आले तर भाजपला धोका असेल?
20 ते 25 नगरसेवक तुमच्याकडे येण्यासाठी इच्छुक आहेत, तर तुम्ही काही इन्कमिंग करणार आहात का या काळात?
असं आहे की महाराष्ट्रामध्ये आमच्या पक्षात येण्याची लोकांमध्ये ओढ आहेच. आता कोणाला घ्यायचं आणि कोणाला घ्यायचं नाही हे आमच्या पक्षाचे अध्यक्ष आणि त्या त्या ठिकाणचे आमचे प्रमुख नेते हे मिळून याचा निर्णय घेतील. याचा काही सरसकट कुठलाही निर्णय नाही.
सर, ठाकरे दोन्ही बंधू एकत्र येत आहेत.
हा एक पक्का निर्णय आहे आमचा आणि त्या ठिकाणी शिंदे साहेबांचं ठरलाय की एकमेकाचे घ्यायचे नाही.
ठाकरेंचं काय सर? दोन्ही ठाकरे एकत्र आल्यावर तुम्हालाही फटका बसेल. मुंबई महापालिका आहे.
कुठलाही फटका नाही. दोन्ही ठाकरे एकत्रित आले तरी, नाही आले तरी, दोन्ही ठाकरे एकत्रित आल्यानंतर काँग्रेसही त्यांच्यासोबत गेली तरीही मुंबईकर भारतीय जनता पार्टी, शिवसेना आमच्या महायुतीलाच निवडून देतील. कारण आमचा कारभार, आम्ही केलेला मुंबईचा विकास आणि मराठी माणसाचं आम्ही जोपासलेलं हित हे सामान्य मुंबईकरांनी पाहिलेलं असल्यामुळे मुंबईकर आमच्यासोबत राहतील.
सर, पिंपरी चिंचवडमध्ये काय चित्र राहणार आहे सर? पिंपरी चिंचवडमध्ये दादा, पिंपरी चिंचवडमध्ये
98 दाखले दिले गेल्याची एक आकडेवारी समोर आली, तर तुम्ही म्हटलं तसं पूर्ण छाननी होऊनच दाखले दिले जातात.
पहिल्यांदा तर आपण एक लक्षात घ्या की 98 दाखले दिले गेले असं आपण सांगतो, पण मागणी पण 500ची झाली आहे. म्हणजे असं नाही आहे की लोक मागणी करतात आणि दाखले मिळत नाही आहेत. जी मागणी आली त्या तुलनेमध्ये सगळी त्या ठिकाणची छाननी करून ते दाखले दिले जातात. ही प्रोसेस आहे. त्यामुळे प्रोसेसमध्ये जे बसतात कोणालाही दाखले डिनाय केले जात नाही.
सर, पृथ्वीराज चव्हाणांचे एक वाक्य गेल्या 2 दिवसांपासून चर्चेमध्ये आहे. दिल्लीमध्ये काहीतरी घडणार आहे किंवा पंतप्रधान बदलले जाऊ शकतात. धनंजय महाडिक असं म्हटलंय की दिल्लीमध्ये काहीतरी घडतंय, मात्र 29 पर्यंत
मराठी पंतप्रधान
29 डिसेंबर नंतर मराठी पंतप्रधान होईल असं म्हणतायत आणि त्या अमेरिकेत घडणाऱ्या घडामोडीचा त्यांनी त्याला दाखवलेला आहे.
आतापर्यंत वेगवेगळ्या नेत्यांना साक्षात्कार होत होते, स्वप्न पडत होती, भविष्यवाणी ते करत होते, हे आम्ही बघितलेलं आहे. पण पृथ्वीराज बाबांसारखा ज्येष्ठ नेता, जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिले, पीएमओचे मंत्री राहिले, त्यांनाही असे साक्षात्कार व्हायला लागले तर मात्र निश्चितपणे मला असं वाटतं की त्याच्यामध्ये काहीतरी थोडं काळंबेरं आहे. पृथ्वीराज बाबा एक अतिशय चांगले नेते आहेत, त्यामुळे त्यांचं आरोग्य उत्तम राहावं अशी आमची त्यांना शुभेच्छा आहे. त्यामुळे अशा प्रकारचा विचार करून त्यांनी स्वतःला फार त्रास करून घेऊ नये असा माझा त्यांना सल्ला आहे.
सर, बीएमसी के चुनाव में पूरे देश की नजर रहती है. कैसी तैयारियां आपकी और आपके महागठबंधन के जो अलायंस पार्टनर्स हैं, किस तरह चुनाव में उतरेंगे, क्या क्या?
देखिए, मुंबई में महागठबंधन नहीं, महायुति. महागठबंधन बिहार में चलता है, मुंबई में महायुति चलती है. तो महायुति मुंबई में चुनाव लड़ेगी और मुंबई की जनता मोदी जी ने किया हुआ काम, हमारी सरकार ने किया हुआ काम, इसको देखते हुए फिर एक बार मुंबई हमारे हाथ में महानगर पालिका के रूप में देगी, ऐसा मेरा विश्वास है.